नमस्कार मंडळी, लसणाच्या फोडणीचा भात पाहणार आहोत. तर इथं तांदूळ धुवून घेतलेले आहेत. थोडीशी मुगाची डाळ आणि लसूण थोडासा जास्त घ्यायचा आणि कच्चे शेंगदाणे आणि काळा मसाला आणि थोडंसं लाल तिखट आणि इथं गरम पाणी आधी करून घ्यायचं. तेल गरम झाले तर त्याच्यामध्ये आता जिरे टाकून घ्यायची, मोहरी टाकून घ्यायची आणि हा लसूण टाकून घ्यायचा आणि ह्याला चांगलं शेंगदाणे तळून घ्यायचे. लसूण आणि शेंगदाणे असे तळून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला हे तिखट टाकायचं, म्हणजे तोपर्यंत आपलं तिखट परतते. हे लाल तिखट आणि काळं तिखट आणि हळद. तर हे तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आणि त्याच्यानंतर तांदूळ टाकायचं आणि गरम पाणी टाकायचं. आता ह्याच्यामध्ये आपण हे धुवून घेतलेलं तांदूळ टाकायचं. त्याच्यात मुगाची डाळ पण टाकली. आता हे हलवायचं. असं हलवलं की आपण ह्याच्यामध्ये हे गरम पाणी टाकायचं म्हणजे, आणि आता चवीनुसार मीठ टाकायचं.
हे बघा, भात शिजून झालेला आहे. तर सुंदर अशा प्रकारे मस्त लपलपीत आणि रेशनच्या तांदळाचा भात आहे तो पण, आणि जरा ओलसर शिजवलाय. तर कसं कशी वाटली रेसिपी ती नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.